नमस्कार. अबकी बार चारसो पार असा भाजपचा नारा होता, परंतु या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपला चारसो पारचा आकडा तर गाठता येणारच नाही आहे, परंतु स्पष्टपणे बहुमत येईल किंवा नाही येईल अशी सुद्धा शंका निर्माण होईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. ए बी पी माझा आणि सी वोटरचा एक सर्वे समोर आला आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रामधील अठ्ठेचाळीस जागावरती ज्या महायुती आणि महाविकास आघाडीचे जा जे उमेदवार थांबलेले आहेत त्यापैकी कुठली जागा कुठल्या मतदारसंघात महायुती येईल, कुठल्या महा मतदारसंघात महाविकास आघाडी येईल हे आपण पाहण्याचा प्रयत्न करू. आता या व्हिडिओचं जी आपण माहिती सांगतोय व्हिडिओमध्ये ती ए बी पी माझा आणि सी वोटरचा सर्वे यांच्याकडलील माहिती आहे, त्यामुळं ह्याचं श्रेय त्यांना जातं. तर पाहूया महाविकास आघाडी की महायुती एकूण अठ्ठेचाळीस जागापैकी कुठली जागा कोणाला भेटू शकेल याची शक्यता आहे. तर पहिला मतदारसंघ नंदुरबार, या ठिकाणी डॉक्टर हिना गावित या महायुतीकडून थांबलेले आहेत, तर गोवाल पाडवी हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत आणि या ठिकाणी गोवाल पाडवी यांचं पारडं ओपिनियन पोलच्यानुसार जड दिसतंय, त्या ठिकाणी ते येऊ शकतील अशी शक्यता आहे. त्याचप्रमाणे धुळे मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभा बच्छाव या आहेत, तर महायुतीकडून सुभाष भामरे आहेत. इथं महायुतीचं पारडं जड आहे आणि सुभाष भामरे येतील अशी शक्यता आहे. जळगावमधून स्मिता वाघ या महायुतीकडून आणि करण पवार हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. या ठिकाणी स्मिता वाघ येतील असं ओपिनियन हा पोल सांगतोय. रावेरमध्ये रक्षा खडसे महायुतीकडून थांबलेले आहेत, तर श्रीराम पाटील महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. या ठिकाणी रक्षा खडसे येतील अशी शक्यता आहे. बुलढाण्यामधून प्रतापराव जाधव महायुती, तर नरेंद्र खेडेकर हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. या ठिकाणी नरेंद्र खे खेडेकरचं पारडं जड आहे. अकोल्यामधून अनुप धोत्रे महायुती आणि अभय पाटील महाविकास आघाडी, अनुप धोत्रे या ठिकाणी महायुतीचे उमेदवार येतील अशी शक्यता आहे. अमरावतीमधून नवनीत राणा महाविका महायुती आणि बळवंत वानखेडे महाविकास आघाडी, या ठिकाणी नवनीत राणा येतील अशी शक्यता आहे. तर वर्ध्यामधून रामदास तडस महायुती आणि अमर काळे महाविकास आघाडी, रामदास तडस महायुतीकडून येतील अशी शक्यता आहे. रामटेकमध्ये राजू पारवे पारके पारवे महायुती आणि रश्मी बर्वे महाविकास आघाडी, राजू पारवे या ठिकाणी येतील अशी शक्यता आहे. नागपूरमधून नितीन गडकरी या महायुती आणि विकास ठाकरे हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. त्या ठिकाणी नितीन गडकरीचं पारडं जड आहे. भंडारा गोंदियामध्ये सुनील मेंढे हे महायुतीकडून तर डॉक्टर प्रशांत पडोळे हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. या ठिकाणी सुनील मेंढे महायुतीकडून येतील अशी शक्यता आहे. गडचिरोली चिमूरमधून अशोक नेते हे थांबलेले आहेत, तर डॉक्टर नामदेव किरसान हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. या ठिकाणी महायुतीचं पारडं जड असून नामदेव किरसान हे येतील अशी शक्यता आहे. तर चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार महायुती आणि प्रतिभा धानोरकर या महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. त्या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार यांचं पारडं जड आहे. यवतमाळ वाशिममधून राजश्री पाटील ह्या महायुतीकडून थांबलेले आहेत, तर संजय देशमुख हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. या ठिकाणी संजय देशमुख येतील म्हणजेच महायुती येईल अशी शक्यता आहे. हिंगोलीमध्ये बाबूराव कदम हे महायुतीकडून थांबलेले आहेत, तर नागेश पाटील आष्टीकर हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. त्या ठिकाणी नागेश पाटील आष्टीकर म्हणजेच महायुती येईल अशी शक्यता आहे. नांदेडमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर हे महायुतीकडून थांबलेले आहेत आणि वसंतराव बळवंतराव चव्हाण हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. त्या ठिकाणी वसंतराव बळवंतराव चव्हाण यांचं पारडं जड आहे. अशोकराव चव्हाण भाजपमध्ये जाऊनसुद्धा त्या ठिकाणी फायदा न होता नुकसान होईल अशी शक्यता निर्माण झालेलं तिथे चित्र दिसतंय, असा ओपिनियन पोल सांगतोय. त्यानंतर परभणीमधून महादेव जानकर महायुती तर संजय जाधव हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. त्या ठिकाणी संजय जाधव यांचं पारडं जड आहे. या ठिकाणी महादेव जानकरांचा पराजय होईल अशी शक्यता आहे. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे महायुती आणि कल्याण काळे हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. या ठिकाणी रावसाहेब दानवे येतील अशी शक्यता आहे. या ठिकाणी आणखी एक उमेदवार आहे जो मराठा समाजाने उभा केला नाही, परंतु त्या बाजूनं साबळे थांबलेले आहेत, तर त्यांचीसुद्धा चर्चा आहे, परंतु दानवे या ठिकाणी येतील असं पोल सांगतोय. तर संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत आणि ते त्या ठिकाणी येतील अशी शक्यता आहे. दिंडोरीमध्ये डॉक्टर भारती पवार महायुती आणि भास्करराव भगरे हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. त्या ठिकाणी महायुतीच्या भारती पवार येतील अशी शक्यता आहे. नाशिकमधून राजाबाई वाजे हे महायुतीचे उमेदवार येतील, तर पालघरमधून भारती कामडी हे महायुतीचेच उमेदवार येतील असे ह्या पोलच्या माध्यमातून सांगण्यात येतं आहे. अशा पद्धतीचे पोल आहेत. त्याचबरोबर इतरही पुढचे आपण पोल पाहतोय, परंतु संमिश्र अशा पद्धतीचं हे वातावरण दिसतंय. वन वे महायुतीला जागा भेटतील असं वाटत होतं, बऱ्यापैकी मिळतील असं वाटत होतं, परंतु चित्र आता बदल बदललेलं दिसतंय आणि लोकांचा मूड चेंज झालेला आहे आणि बऱ्याच प्रमाणामध्ये महायुतीच्या पाठीमागं लोक राहताना दिसत आहेत. खास करून मराठवाड्यामध्ये मॅक्झिमम जागा ह्या महायुतीच्या येथील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. पुढील मतदारसंघ पाहायचा म्हटलं तर भिवंडी. भिवंडीमध्ये कपिल पाटील हे महायुतीकडून थांबलेले आहेत, तर सुरेश म्हात्रे हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत. त्या ठिकाणी सुरेश म्हात्रे येतील अशी शक्यता आहे. तर कल्याणमधून श्रीकांत शिंदे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आहेत, हे युतीकडून आहेत, तर वैशाली दरेकर ह्या महाविकास आघाडीकडून आहेत. त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे येतील अशी शक्यता आहे. ठाण्यामध्ये राजन विचारे हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि ते त्या ठिकाणी येतील असं सांगितलं जातं आहे ह्या पोलच्या माध्यमातून. मुंबई उत्तरमध्ये पियुष गोयल महायुती आणि काँग्रेस अशी लढत आहे. त्या ठिकाणी पियुष गोयल येतील अशी शक्यता व दर्शवली जाते. उत्तर मुंबई उत्तर पश्चिम या मतदारसंघामध्ये अमोल कीर्तीकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार असू आहेत, परंतु त्या ठिकाणी महायुती येईल असं सांगितलं जातं आहे. मुंबई ईशान्य उत्तर पूर्व यामध्ये मिहीर कोटेचा हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर संजय दिना पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्या ठिकाणी मिहीर कोटेचा हे निवडून येतील असं या पोलच्या माध्यमातून सांगण्यात येते. असे निष्कर्ष पोलचे आहेत. तर पुढील जी जागा आहे मुंबई उत्तर पूर्व मध्य त्यामध्ये महायुतीचेच उमेदवार येतील असं सांगितलं जातं आहे. तर मुंबई दक्षिण मध्यमध्ये राहुल शेवाळे महायुती आणि अनिल देशमुख हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यापैकी राहुल शेवाळे म्हणजेच महायुती येईल असं सांगण्यात येते. दक्षिण मुंबईमध्ये महायुतीचे उमेदवार अरविंद सावंत आहेत, परंतु या ठिकाणी महायुती येईल असं सांगितलं जातं आहे. आपण ज्या ठिकाणचे उमेदवार सांगत नाही त्या ठिकाणचे ह्या सर्वे येईपर्यंत उमेदवार जाहीर झालेले नव्हते. आता रायगडमध्ये सुनील तटकरे या महायुती आणि अनंत गीते हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी तटकरेला अनंत गीते सरस ठरतील असं आहे चित्र आहे. मावळमध्ये श्रीरंग बारणे महायुती आणि संजोग वाघेरे पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्या ठिकाणी श्रीरंग बारणे हेच येतील असं सांगितलं जातं आहे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ तर महाविकास आघाडीकडे रवींद्र धंगेकर आहेत आणि त्या ठिकाणी सुधी मुरलीधर मोहोळ यांचं पारडं जड आहे असं हा पोल सांगतोय. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार महायुती आणि सुप्रिया सुळे या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत, तर त्या ठिकाणी सुप्रिया सुळे येतील असं चित्र आहे. शिरूरमध्ये शिवाजी आढळराव महायुती आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे हेच सरस ठरतील असं चित्र दिसतंय. त्यानंतर आपण जर अहमदनगरमध्ये शिरलो त्या ठिकाणी सुजय विखे पाटील हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये निलेश लंके हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि या ठिकाणी निलेश लंके हे सरस ठरतील अशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळतंय. त्यानंतर म्हणजे हा पट्टा महाविकास आघाडीकडेच थोडंसं सरसपणे तिथली जनता जी आहे महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेली दिस दिसते. आता शिर्डीमध्ये सुद्धा सदाशिव लोखंडे महायुतीचे उमेदवार आहेत आणि भाऊसाहेब वाघमोर चोरे हे महा विकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्या ठिकाणी भाऊसाहेब वाघचौरे म्हणजेच महाविकास आघाडी याकडे जनतेचा कौल आहे आणि अशा पद्धतीचे निष्कर्ष ह्या सर्वेमध्ये सांगण्यात आलेले आहेत. त्याचबरोबरीनं आपण पुढला मतदारसंघ पाहायचा म्हटला तर बीडमध्ये पंकजा मुंडे महायुतीकडून थांबलेले आहेत, तर बजरंग सोनवणे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी पंकजा मुंडे यांचं पारडं जड आहे. या ठिकाणी मराठा फॅक्टरसुद्धा महत्त्वाचा ठरेल अशी चिन्ह अशी चर्चा तेथील राजकारणामध्ये चालू आहे. आता धाराशिवमध्ये अर्चना पाटील ह्या महाविकास महायुतीकडून थांबलेले आहेत, तर ओमराजे निंबाळकर हे महाविकास आघाडीकडून थांबलेले आहेत आणि या ठिकाणी ओमराजे निंबाळकर बहुमताने निवडून येतील अशी शक्यता आहे. लातूरमध्ये सुधाकर शृंगारे हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर शिवाजीराव काळगे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी सुधाकर संग्रा शृंगारे हे निवडून येतील अशी शक्यता आहे. हे पूर्वीसुद्धा भाजपच्या वती बाजूनं निवडून आलेले खासदार आहेत, त्यामुळे लातूरमधची जनता पूर्वीपासून काँग्रेसच्या बाजूनं राहिलेली आहे, परंतु या पोलमध्ये मात्र भाजपकडे जागा जाईल असं सांगितलं जातं आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये राम सातपुते महायुती आणि प्रणिती शिंदे महाविकास आघाडी असे उमेदवार आहेत आणि त्या ठिकाणी प्रणिती शिंदेला राम सातपुते सरस ठरतील असं ह्या ओपिनियन या पोलमध्ये सांगितलेलं आहे. माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि या ठिकाणी महाविकास आघाडी सरस ठरेल, धैर्य धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून येतील अशी शक्यता या पोलमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. इकडे साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले महायुती आणि शशिकांत शिंदे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्या ठिकाणी शशिकांत शिंदे सरस ठरतील असे चिन्ह आहेत. तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे आणि विनायक राऊत एकमेकासमोर आहेत. या ठिकाणी नारायण राणे सरस ठरतील म्हणजे महायुती सरस ठरेल असं सांगितलं जातं आहे. कोल्हापूरमध्ये संजय महाडिक महायुती आणि शाहू महाराज छत्रपती हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्या ठिकाणी संजय महामंडलिक हे सरस ठरतील असं हा पोल सांगतोय. हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने महायुती आणि सत्यजित पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडी सरस ठरेल आणि सत्यजित पाटील निवडून येऊ शकतात असं हा पोल सांगतोय. त्यामुळं ह्या एकूण जे अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत महाराष्ट्रामधले, ह्या पूर्ण मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार कसे येतील, कुठल्या मतदारसंघात कोण येईल हे आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला. एक ओव्हरऑल जर पाहायचं म्हटलं तर महायुतीचे उमेदवार किती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार किती, तर ते सुद्धा आपल्याला पाहता येऊ शकतं. तर हा ओपिनियनचा पोल प्रसिद्ध झाला आहे जो ए बी पी माझा आणि सी वोटरनं प्रसिद्ध केला आहे. या ओपिनियन पोलनुसार राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या अठरा जागा मिळतील असं सांगितलं जाते, तर महायुतीला एकूण तीस जागा मिळण्याची शक्यता आहे असं सांगितलं जाते. म्हणजे अठ्ठेचाळीसपैकी तीस महायुती आणि अठरा महाविकास आघाडी असं पोल सांगतोय. प्रत्यक्षामध्ये बरेच लोक म्हणत आहेत की महाविकास आघाडी आणखीन जागा वाढतील आणि महायुतीच्या कमी होतील. प्रत्यक्षामध्ये तसंच होईल किंवा मग हा आकडा आणखीन तीसच्या ऐवजी पुढे जाईल आणि महाविकास आघाडी कमी होईल, हे येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनच्या नंतर निकालाच्या वेळेला आपल्याला कळणारच आहे. परंतु जो काही हा ए बी पी माझा आणि सी वोटरनं जो काही पोल आहे तो प्रसिद्ध केला, त्या पोलनुसार जी माहिती होती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. माहिती आवडली असेल अशी आशा करतो. धन्यवाद.